आनंदाला प्राप्त झालो तर आपल्याला खरी प्रतिमा आली. तर सगळे घेतात प्रतिमा म्हणून आपण पण घेतली, परंतु त्यातलं रहस्य समजलं नाही तर काही उपयोग नाही. मग पहिली प्रतिमा, दुसरी प्रतिमा जरी असं सांगितलं तर सगळ्या प्रतिमेचा एकच अर्थ आहे की स्वभावाला जाणणं. आणि असं जर आपण स्वभावाला जाणू लागलो तर आपल्याला आत्ता पण शांती आणि पुढं पण शांती आहे. आणि स्वभावाला जाणलं नाही तर आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःखच आहे. म्हणून प्रत्येक क्षणी मी काय
ते त्याच्यामध्ये कसं पाळायचं ते चाललं होतं. सचित्त त्याग काय करायचं?
सचित्त म्हणजे अखंड वस्तू खायची नाही. आणि जे पानं ते ते तर पालेभाज्या ते तर आधीच सुटले सगळे. म्हणून आपल्याला काय लक्षात घ्यायचं आहे?
स्वामी विचारा की तुमच्या सगळ्या समोर ठेवून विचारा सगळ्याचं, म्हणजे आम्हाला सांगतात.
हम्म.
सगळ्या प्रतिमेंचं थोडं थोडं काय काय त्यांना पाहिजे होतं.
ते सचित्त त्यामध्ये अखंडला आपण म्हणजे फोडतोय म्हणजे एकूण एकच झाले ना म्हणजे.
मोडून
पण ती हिंसा दाताने करण्यात जास्त हिंसा क्रूर भाव आहे. आणि आपण बाहेरून मोडून मग ते खातो म्हणल्यावर त्याच्यामध्ये जरा कमी हिंसा आहे. पण हिंसा तर आहेच दोन्हीकडं, म्हणून काहीच खायचं नाही, फक्त ध्यानच करत बसायचं आणि स्वाध्याय करायचं.
हां.
आणि खायचं असलं तर मग ज्वारी वगैरेच खायचं फक्त. मग म्हणजे हे आपल्याला जितकं पाळणं शक्य तितकं पाळायचं आहे, परंतु पाळणं शक्य नाही म्हणून आपण काय करतो की अशा रीतीने थोडी थोडी स्टेप पुढं वाढवत जातो.
हम्म.
म्हणून आपल्याला इतकं आतमध्ये स्वतःच्या चैतन्य स्वभावाचं काय आहे, चैतन्य स्वभावाचं आपल्याला
हम्म.
इकडे बस.
ज्ञान झालं तर आपल्याला बाहेरच्या कोणत्याच गोष्टीची गरज राहिली नाही. म्हणून मी माझा न्याय काय, न्याय काय, न्याय काय असं आपण जर जाणू लागलो तर आपल्याला आत्ता पण शांती आणि पुढं पण शांती आहे. पण स्वतःला जाणलं नाही तर आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःखच आहे. म्हणून आपल्याला आतमध्ये काय करायचं आहे, सारखं स्वतःला जाणायचं आहे. मग ती गोष्ट सकाळी ह्यांना नाही सांगितली, दातेकांना सांगितली की ते हे असते काय, नवीन सून आली आणि घरातलं सगळी इस्टेट गेली आणि तिला खूप वाईट वाटलं. आणि मग तिला वाटायला लागलं काय करावं आता, तर तिला पश्चिमची भाषा येत असते आणि एक कावळा काहीतरी बोलत होता ते तिनं ऐकलं आणि ऐकल्यावर काय सांगितलं कावळ्याने सांगितलं. आणि मग ती रात्री घागर घेऊन मध्यरात्री निघाली, माहीत आहे का?
नाही.
तर मध्यरात्री निघाल्यानंतर सासरे जरा अस्वस्थ आहेत ना, सगळे इस्टेट गेली म्हटल्यावर, बाकी सगळे गाढ झोपलेले आहेत. मग ते सासरे हे कुठं चालले म्हणून तिच्या मागं लपत छपत चालले. आणि लपत छपत चालल्यावर काय झालं, ती एका नदीजवळ गेली आणि तिथून काहीतरी असं घेते, त्या घागरीत टाकते, घेते टाकते. मग त्यांना वाटलं हिचं कुणावर तरी प्रेम आहे, काहीतरी करायला लागली ती, हे चुकीचं आहे हिचं. म्हणून त्यांनी दुसऱ्या दिवशी आल्यावर काय सांगितलं, आपण जाऊ म्हणले माहेरी सोडायसाठी तिला गाडीत बसवलं. आणि गाडीत बसवल्यावर मध्ये मामाचं घर लागलं, सांग की आता मामाचं घर लागल्यानंतर तर मामाच्या घरी गेल्यावर तिथं मामांनी त्यांना जीव घातला.
नाही लक्षात आहे, खूप मोठी स्टोरी होती.
आणि जीव घातल्यानंतर ते थोडी विश्रांती घेतल्यावर वगैरे परत कावळा ओरडायला लागला, बोलायला लागला. तर तो सांगत होता की ह्या झाडाखाली चार फूट खोदलं की हंडा मिळणार आहे.
सगळं
आणि मग ती म्हणे, अरे कावळ्या गं बस, ह्या त्या कावळ्याचं ऐकून मला ही फजिती झाली, आता आता मी काही तुझं करणार नाही. आणि असं म्हणून ती रागवते त्याला. सासरे म्हणतात, काय कावळ्याचं काय तू रागवायला लागली, काय म्हणला तो तुला म्हणून तू रागवतीस? मग तिनं सांगितलं, मला कावळ्यांची भाषा समजते आणि त्या कावळ्याने सांगितलं तर नदीत प्रेत येणार आहे आणि त्याच्याबरोबर अंगावर खूप दागिने आहेत, म्हणून मी ते आणायला रात्री गेले होते मध्यरात्री आणि ते सगळे भरून मी घागरीत आणले. आणि मग सासऱ्यांना पश्चाताप झाला की म्हणाले, आपण हिला परस्त्री परपुरुषाचं सेवन करते म्हणून नेऊन सोडायला लागलो होतो आणि हिचे तर भाव घर सुधारायचे आहेत. मग तो म्हणतात, हा कावळा काय म्हणत होता तू रागवली? तर तो कावळा म्हणत होता, ह्या झाडाखाली चार फूट खोंदा की तिथं तुम्हाला हंडा मिळेल मोहरांचा, सोन्याचा वगैरे. आणि असं म्हटल्यावर तो म्हणतो, सासरे मी आता बघतोच खरं आहे का खोटं. म्हणून त्याने खोदून बघितलं तर निघालाच हंडा. आणि मग तो म्हणतो की ही सून तर चांगली आहे, हिला तर आपण माहेरी सोडायला निघालो होतो, म्हणून परत गाडी वळवली आणि तिला घरी घेऊन आले. आणि सगळी इतकी मोठी स्टेट मिळाली त्यांना की त्यांनी त्या सुनेला गृहस्वामिनी बनवून टाकलं, म्हणजे घराची मुख्य. आणि मग अशा रीतीने सगळं तिच्यावरचं संकट गेलं. मग काय झालं, कावळ्यामुळे संकट आलं का? न समजल्यामुळे संकट आलं. म्हणजे त्या कुणाला सासऱ्यांना तिनं काय करते हे त्यांनी विचारलं असतं तरी एवढं सगळं झालं नसतं. पण तिला नेऊन गुपचूप ते काय करणार, ते माहेरी सोडणार. आता मध्ये ते मामाचं घर लागलं म्हणून सगळं तिचं संकट टळलं. आणि जर ते लागलं नसतं तर डायरेक्ट माहेरी नेऊन सोडून आले असते आणि परत तिला आणायला जायचंच नाही. म्हणजे ही परपुरुषाचं सेवन केलं. म्हणजे असं सगळे खोटे विकल्प पण करतो, एकमेकांबद्दल गैरसमज करतो आणि गैरसमज करून काय आहे, दुःखाला प्राप्त होतो. म्हणून काय सांगितलं आहे की जितकं आपण गैरसमज करतो तितकं आपल्याला अशांती आहे आणि जितकं आपण आहे तसं जाणतो तितकं आपल्याला शांती आहे. मग एक काहीतरी गोष्टीचं नाव आहे तर मी विसरले, तर त्या गोष्टीमध्ये काय सांगितलं की एक मनुष्य आता लेक्चर देत आहे आणि त्याच्या कानामध्ये जाऊन एक जण म्हणतो, हा मनुष्य मेला तुम्हाला माहीत आहे का? आणि त्याचं डोकंच हे झालं की कोणता मनुष्य, माझा काय त्याचा संबंध आहे, मला काय येऊन सांगितलं, म्हणून सगळं लेक्चर फेल गेलं. म्हणजे अनावश्यक. हां, त्यातलं काय म्हणायचं, त्यावेळेस ते सांगण्याची काही आवश्यकता नव्हती. नंतर एक मनुष्य दुसऱ्या गावात गेला आणि त्याला तिथं कुठं बो काय असतं ते लॉज, लॉजमध्ये गेला आणि तिथं तो खूप विनंती करतो, मला रात्री दोन ते चारच झोपायचे, तुम्ही मला जागा द्या. तरी तो म्हणतो, मालक आता इथं सगळ्या खोल्या फुल आहेत, तू काय आता थांबू नकोस. मग शेवटी तो खूप गयावया करतो, मला आता इथून कुठं दोन वाजता मी पुढं जाणार, म्हणून त्यांनी गयावया करून काय केलं, मागितलीच जागा. आणि शेवटी तो म्हणतो एका खोलीत, ही खोली आहे रिकामी, पण इथं एक महिन्यापूर्वी खून झाला होता.
हम्म.
आता तो तिथं थांबल की पळत सुटल, म्हणजे ते काही सांगण्याची गरज होती का?
हम्म. हां, हां.
काहीच गरज नव्हती. पण ते सांगितलं की त्याला असं झालं की इथं नको रस्त्यावर झोपलेलं चांगलं, म्हणून तो निघालाच.
हम्म. हम्म.
म्हणजे अनावश्यक काही त्यावेळेस ते सांगण्याची गरज नव्हती, आवश्यकता नव्हती, तरी सांगितलं.
हम्म.
मग तसं आपल्या जीवनामध्ये आपण मोह करतो, राग द्वेष द्वेष करतो, हे सगळं अनावश्यक चाललं आहे. मी न्यायिक आहे म्हणून आपण आपल्या आत्मस्वरूपाला जाणलं तर आपली सगळी दुर्दशा काय होते, संपते. आणि आत्मस्वरूपाला जाणलं तरच आपण मोक्ष मार्गस्थ होतो, आणि आत्मस्वरूप जाणलं नाही तर आपण मोक्ष मार्गस्थ होऊ शकत नाही. मग त्याच्यासाठी सहा द्रव्य, सात तत्व, नऊ पदार्थ, निश्चय नाही, व्यवहार नाही, उत्पाद ध्रुव, हे सगळं बेसिक फंडामेंटल आपल्याला माहिती पाहिजे. जसं आता काय केलं आहे की पाणिनीचं व्याकरण वगैरे किंवा जैनेंद्र व्याकरण खूप मोठं आहे, पण ते किती त्यांनी सांगितलं पाणिनीचं व्याकरण सहा महिन्यात कसं शिकू शकतो त्याचे त्यांनी विभाग करून सांगितले. मग तसं आपल्याला सो खूप मोठी जिनवाणी आहे, मग त्याचंसुद्धा आपल्याला एकवीस दिवसात आपण विभाग करून सम्यकदर्शन प्राप्त करू. कसं एकवीस दिवस, सहा द्रव्याला सात दिवस लागले पाठ करायला. लागतात का सहा दिवस?
हम्म.
जीव एक दिवस, पुद्गल एक दिवस, धर्म एक दिवस, अधर्म एक दिवस, आकाश एक दिवस आणि काल एक दिवस, सहा दिवस लागले. एका दिवशी सहा होते. पण आता ठम समजा अगदी आपली बुद्धी डल्ल आहे तर आपण सहा दिवसात सहा द्रव्य पाठ केले.
हम्म.
नंतर काय केलं, सात तत्व, सहा सात तेरा झाले. नंतर पुण्य पाप मिसळल्यावर नऊ पदार्थ झाले, पंधरा झाले.
हम्म.
नंतर उत्पाद ध्रुव अठरा झाले. त्याच्यानंतर निश्चय नाही आणि व्यवहार नाही वीस झाले. आणि शेवटी एकविसाव्या दिवशी ह्या सगळ्यात माझा कारण परमात्मा, माझा आत्माच मला अनुभूती घेण्यासाठी उपयोगी आहे म्हणून स्वतःला जाणलं. तर एकवीस दिवसात आपण काय केलं, अगदी किती मंदबुद्धीचा असेल तरी एकवीस दिवसात सम्यकदर्शन प्राप्त करू शकतो.
हम्म. हम्म.
आणि जर आपल्याला हे माहीत असेल तर आपलं जीवन सफल आहे. आणि हे जर माहीत नसेल तर आपल्याला काय फक्त मग खायचं प्यायचं, मौज मजा करायचं, ट्रिप करायचं, आणि ट्रिपला जाऊन काय करून घेतली सगळ्यांनी दुर्दशा. काश्मीरला गेलेल्यांची काय झाली दुर्दशा.
हम्म.
जायचं आहे का आपल्याला काश्मीरला?
हम्म.
काश्मीरलाच नाही, असं कुठेही दुसरीकडे जायचं आहे का? कशाला ट्रिप लागते? फार ट्रिप करावं वाटलं ना, मंदिराला एक एकशे आठ प्रदक्षिणा घालायच्या, झाली ट्रिप. आणि ध्या ध्यान करायचं, म्हणजे नमस्कार करायचं आणि जायचं घरी. कितीच आपले सोपे उपाय आहेत, पण आपण स्वतःला जाणत नाही, त्यामुळे आपली सगळी काय चालली, दुर्दशा चालली. म्हणून मी न्याय काय न्याय काय असं आपण स्वतःला जाणलं तर आपल्याला आत्ता पण शांती आणि पुढं पण शांती आहे. स्वतःला जाणलं नाही तर आपल्याला आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःखच आहे. मग जीवनात दुःख नकोच आहे, तर आपण सारखं स्वतःची काय करायची, आत्मरुची करायची. आणि आत्मरुची करून स्वतःला जाणलं तर आपली सगळी दुर्दशा संपली. म्हणून सारखं आपण काय आहे, चालताना मी चालणारा नाही जाणणार आहे, खाताना मी खाणारा नाही जाणणार आहे, बोलताना मी बोलणारा नाही जाणणार आहे. कुठलीही शरीराची क्रिया चालली असेल तिथं आपण जाणणं जाणणं रूपाने स्वतःला जाणलं तर आपल्याला शांती आहे. आणि स्वतःला जाणलं नाही तर आपलं जीवन काय चाललं आहे, दुःखच चाललं आहे. म्हणून कसं असतं की आपल्याला हे तत्त्वज्ञान समजलं की आपल्या जीवनात बदल झाला तर आपलं हे समजून उपयोग आहे. नाही तर आलो ह्या कानाने ऐकलं आणि त्या कानाने सोडून दिलं. नळी फुंकले सोनारे इकडून तिकडून गेले वारे, म्हणजे फक्त आपण ह्या कानात त्या कानात सोडून दिलं तर काही उपयोग नाही.
गेले
म्हणून आपण स्वतःला जाणलं तर आपण ह्या सगळ्या दुर्दशेतनं सुटू शकतो. आता बघा, काल दानाचं जरा महत्त्व सांगितलं तर एका बाईने बाहेर जाऊन काय केलं की तिच्या पर्समध्ये किती शंभर दोनशे काय नोटा होत्या तितक्या सगळ्यात दान करून टाकल्या. आणि परत एक नोट चुकून राहिली तर ती पण <laughs> दान करून टाकली. मग असे भाव कसे झाले की आपण कधी करत नाही, आपण केलं पाहिजे. आणि काही जणांनी सांगितलं की आमच्या घरातल्यांचं पाहून आम्ही करतो सद्दान वगैरे, परंतु ती बाई कोण होते तर मला माहीत नाही, पण बाहेर तिनं असं केलं जाऊन. मग आपल्याला असे भाव होतात का दानाचे की आपण पटकन भरपूर दान करावं, काय ठरवलं का आपण? आता काल ते काय सचिन वगैरे आले होते सोलापूरचे, म्हणजे तो पुण्याला असतो, त्यांनी काय सांगितलं की दहा टक्के, कुणी सांगितलं काय, म्हणजे त्यांना जसं शक्य आहे तितकं, म्हणजे आपण महिन्याला करू शकतो. परंतु आपलं काय चाललं आहे, एकतर आपण जमवत राहतो किंवा नवीन वस्तू आणायच्या, दागिने आणायचे, कडं आणायचं, काहीतरी काहीतरी आणायचं. कडं का घालायचं नाही तर स्त्री पर्याय बांधतो. महाराजजी नेहमी म्हणायचे की लांब केस केले, रंगीत डार्क कपडे घातले तर स्त्री पर्याय बांधतो. म्हणून मला आता स्त्री पर्याय बांधायची नाही, म्हणून मला असल्या वस्तू नको. किती सगळ्यांना हौस असते नवीन अंगठी आणायची, नवीन गळ्यातलं आणायचं, नवीन काहीतरी काहीतरी आणायचं आणि ते घालून त्यात आनंद मानायचं. पण न्यायदीपिका काय सांगते, जिथं ज्ञान आहे तिथं आनंद आहे. आपल्या आत्म्यातच ज्ञान आहे आणि आत्म्यातच आनंद आहे. ह्या बाहेरच्या अचेतन वस्तूंमध्ये ज्ञान पण नाही आणि आनंद पण नाही. मग तसल्या वस्तू गोळा करण्यासाठी मला पैशाचा उपयोग करायचा नाही, तर मला धर्मासाठीच करायचा आहे, दानासाठीच करायचं आहे. आणि असं जर आपण ह्या पद्धतीने करू लागलो तर आपल्या जीवनात सफलता आहे. म्हणून आपल्याला कसं पाहिजे, किती आपल्याला मिळालं त्यातले शंभर रुपयामधले तर रत्नकर्ण श्रावकाचार्यांनी काय सांगितलं, एक चतुर्थांश पंचवीस काढून ठेवा. म्हणजे किती आपल्याला जेवढं शक्य तेवढं आपण काढलं. बघा, उलट पाणी विहिरीतलं काढलं तर विहीर आटते का? वाढत राहतं. तसं आपण जितकं दान करतो की नाही तितकं वाढत राहतं. मग आता हे सद्दान कुणाकडं देतात, ते काय म्हणाले, मी आत्ताच दिलं कुणाला तरी मदत म्हणून की परत अजून येऊन पडलंच माझ्याजवळ. म्हणजे काय झालं, कमी होत नसतंय तर उलट वाढत असतं. आणि आपण फक्त खायपायसाठी मौज मजा करण्यासाठी वापरलं तर काय झालं, चुकलं. म्हणून आपल्याला भाव काय व्हायला पाहिजेत, दानाचे भाव व्हायला पाहिजे. कसलं दान करायचं? फक्त मंदिरात एक रुपया टाकायचा. आता एक रुपया नसतो, दहा रुपयाची कॉईल टाकायची. तर ते दान काय आहे ते तर आपण रूढीने करतो, पण इकडं जिवंत मंदिरं तयार झाली तर इथले एक भवननगरचे गेले ते विद्यासागर महाराजांकडं, काय त्यांची चर्चा सुरू झाली आणि त्यात ते काय सांगितलं असेल त्यांनी, महिन्याला असं करा तसं करा. तर त्या मनुष्याने सांगितलं मी तीन लाख करतो. झालं, संपूर्ण विषय संपला. म्हणजे आता महिन्याचं कुठं मी मोजू आणि कुठं त्याच्यातलं काढू, म्हणून तीन लाख करतो म्हणून सांगितलं. म्हणजेच कसं असतं की ज्याला भाव होतात त्याला काय आहे, मार्ग मिळतो. आपल्याला पण भाव झाले तर सोनाली मार्ग मिळतो का? का फक्त जमून जमून ठेवायचं, पोरींचं लग्न करायचं आहे, शिक्षण करायचं आहे, तसलं जर जमून ठेवलं तर काय झालं, चुकलं. उलट पोरी ब्रह्मचारीच राहू देत, आपण त्यांना आत्मकल्याणाचाच मार्ग दाखवू दे, असा जर भाव केले तर सगळी दुर्दशा संपली. आणि एवढासाच विचार करा तुम्ही की मी ब्रह्मचारी राहणार, मला आत्मकल्याणच करायचं आहे, मला संसारात पडायचं नाही, लग्न करायचं नाही, एवढेच भाव करा. बघा सगळा मार्ग आपला सुखाचा खुला होतो. मग सिद्धशिलेच्या वाटेवरती लग्न नसे हे विघ्न असे, भजन एक. तर सिद्धशिलेच्या वाटेवरती लग्न नसून विघ्न आहे, म्हणजे आपल्या जीवनात दुःख आहे. कितीला जेवता रोज, संध्याकाळी का आत्ता?
हां, सूर्यास्ताच्या आधी.
सहा वाजता.
आता लगेच गेलं की तर अठ्ठेचाळीस मिनटं पाळायचं.
हम्म.
सहा वाजून बावन्न मिनिटांनी दिवस जातो, तर आपलं सहा चारला संपलं पाहिजे, म्हणजे अठ्ठेचाळीस मिनिटात.
हं.
असं तिरकं बघायचं हवेत, अल्ट्राव्हायोलेट किरण कमी झालेले असतात, अशी वळवळणारी जीवांची उत्पत्ती होते. आणि आपण हातातोंडाची घाई केली तर ती सगळी आपल्या पोटातच गेली आणि ती प्रेत आपल्या पोटात पुरली, म्हणजे आपलं प्रेत कब्रस्तान झालं पोट म्हणजे. म्हणून लवकर संपवायचं.